ओम नमः शिवाय. श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः. श्री गणेशाय नमः. श्रीशिवमहापुराण विद्येश्वरसंहिता यामधील अध्याय 16वा. देवप्रतिमेचे पूजन, पूजनाचे पुण्यफल, शिवलिंगाच्या वैज्ञानिक स्वरूपाचे विवेचन. श्री गणेशाय नमः. ऋषीजन सुतांना म्हणाले, हे साधू शिरोमणे, ज्या योगे समस्त अभिष्ट वस्तूंची प्राप्ती होते त्या पार्थिव पूजनाविषयी काही सांगा. सूत म्हणाले, विद्वज्जन हो, तुम्ही फार चांगली माहिती विचारली आहे. तुम्ही अन्न वस्त्राधिक सर्व वस्तू उत्पन्न करते म्हणून मूर्तिकेपासून बनवलेल्या पार्थिव प्रतिमेचे पूजन केल्याने सर्व दुःखांचे निवारण होऊन इष्ट मनोरथांची पूर्ती होते. ज्यांना प्रतिमा पूजन करावयाचे आहे त्या स्त्री पुरुषाने नदी, तलाव किंवा विहिरीतील पाण्याखाली असलेली माती आणावी. तिच्यामध्ये सुगंधी द्रव्ये मिसळून ती शुद्ध करून घ्यावी. मंडपात ठेवून ती चांगली मळावी. त्या ओल्या मातीपासून आपल्या आराध्य देवतेची सुंदर मूर्ती बनवावी. ती वस्त्रे, आभूषणे आणि आयुधाधिकांनी युक्त असावी. तिच्यावर दुधाने संस्कार करावेत. पद्मासनावर स्थापन करून त्या प्रतिमेची आदराने पूजा करावी. ब्राह्मणाने गणेश, आदित्य, विष्णू, पार्वती, शिव किंवा शिवलिंग यांची पार्थिव प्रतिमा बनवून त्यांचे पूजन करावे. इष्टफलप्राप्तीसाठी त्या प्रतिमांची मंत्रोक्त अभिषेकासहित षोडोपचारी पूजा करावी. घरात स्थापन केलेल्या शिवलिंगाला पावशेर अन्नाचा नैवेद्य दाखवावा. शिवालयात मनुष्याने स्थापन केलेले शिवलिंग, देवतांनी स्थापन केलेले शिवलिंग आणि स्वयंभू शिवलिंग यांचे पूजन करताना अनुक्रमे 1 शेर, 3 शेर व 5 शेर नैवेद्य समर्पित करावा. त्यामुळे त्या पूजनाचे संपूर्ण पुण्यफल प्राप्त होते. अशा प्रकारे 1000 वेळा विधियुक्त पूजन केल्याने ब्राह्मणाला किंवा पूजकाला सत्यलोकी गती मिळते. 12 अंगुले रुंद, 25 अंगुले लांब आणि 15 अंगुले उंच असे जे लोहपात्र किंवा काष्ठपात्र असते त्याला शिव अशी संज्ञा आहे. त्या काष्ठपात्राचा 8वा भाग म्हणजे प्रस्थ. एक प्रस्थ म्हणजे 1 शेर असा सरळ हिशोब आहे. शिवलिंगाची महापूजा करताना मनुष्याने स्थापन केलेले शिवलिंग, ऋषीने स्थापन केलेले शिवलिंग आणि स्वयंभू शिवलिंग यांना अनुक्रमे 10 शेर, 100 शेर व सहस्त्र शेर पक्वान्नांचा नैवेद्य समर्पित करावा. देवतांना अभिषेक केल्याने आत्मशुद्धी होते. गंध अर्पण केल्याने पुण्य, नैवेद्य अर्पण केल्याने दीर्घायुष्य, धूप अर्पण केल्याने धन, दीप दाखवल्याने ज्ञान आणि तांबूल समर्पित केल्याने उत्तम भोग प्राप्त होतात. म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या आराध्य देवतेंच्या प्रतिमेला स्नानादी 6 उपचार प्रयत्नपूर्वक अर्पण करावेत. पूजनानंतर जप आणि नमस्कार केल्याने सर्व अभीष्ट फले प्राप्त होतात. म्हणून ज्यांना भोग आणि मोक्षाची इच्छा आहे त्यांनी पूजनानंतर या दोन गोष्टी अवश्य कराव्यात. ज्यांना मानसपूजेची आवड आहे त्यांनीही आपल्या आराध्य देवतेची सर्वोपचारांनी मनोमय पूजा करावी. जो मनुष्य ज्या देवतेची आराधना करतो तो मरणोत्तर त्याच देवतेच्या लोकी जातो. त्याला अन्य देवतांच्या लोकीही उत्तम भोग प्राप्त होतात. हे महर्षींनो, आता मी तुम्हाला देवपूजनाचे प्राप्त होणाऱ्या विशेष पुण्य फलांविषयी सांगतो. भूलोकात विघ्नराजेंद्र गणेशाची पूजा केल्याने. हे महर्षींनो, आता मी तुम्हाला देवपूजनाने प्राप्त होणाऱ्या विशेष पुण्यफलांविषयी सांगतो. भूलोकात विघ्नराजेंद्र गणेशाची पूजा केल्याने उत्तम अभिष्ट वस्तूंची प्राप्ती होते. शुक्रवारी श्रावण आणि भाद्रपद मासातील शुक्ल पक्षातील चतुर्थीस आणि पौष मासात शतभिषा नक्षत्र असताना गणपतीची पूजा करावी. देवता आणि अग्नी यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून त्यांची नित्य पूजा केल्याने मनुष्याला पुत्रप्राप्ती होते. त्यांचे सर्व इष्ट मनोरथ सफल होतात. भगवान शंकराने निर्धारित केलेल्या तिथी, वार, नक्षत्राधिक योगावर त्या त्या देवतांची पूजा केल्याने सर्व प्रकारची पापे, दुष्कर्मे व शोक दूर होतात. एका सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंतच्या कालखंडाला वार म्हणतात. तोच सर्व वर्णाच्या लोकांच्या कर्माचा आधार आहे. विहित तिथीच्या पूर्व भागात करण्यात येणारी देवपूजा मनुष्याला भोग, ऐश्वर प्रदान करते. मध्यान्हीनंतर तिथीचा आरंभ होत असेल तर त्या रात्रीयुक्त तिथीचा पूर्वभाग पितरांच्या श्राद्धादिक कर्मासाठी उपयुक्त मानला जातो. त्या तिथीचा नंतरचा दिनयुक्त भाग देवकर्मासाठी प्रशस्त मानला गेलेला आहे. एखादी तिथी मध्यान्हीपर्यंतच असेल तर तिच्यात समाविष्ट असलेल्या सूर्योदयाच्या कालखंडालाच देवकार्यासाठी उपयुक्त मानावे. अशा प्रकारे शुभ तिथी, वार, नक्षत्र या सर्व गोष्टींचा सम्यक विचार करून देवपूजन, जप आदी सत्कर्मे करावीत. वेदांमध्ये पूजा या शब्दाला योग्य प्रकारे परिभाषित केलेले नाही, अर्थात त्यांची नेमकी व्याख्या सांगितलेली नाही.
पूजायते अनेन इति पूजा अशी पूजा या शब्दाची व्युत्पत्ती आहे. पू याचा अर्थ भोग आणि अपेक्षित फलाची प्राप्ती. ज्या कर्माने ही प्राप्ती होते ती पूजा होय. मनोवांछित वस्तू आणि ज्ञान या दोन्ही अभिष्ट गोष्टी आहेत. सकाम भक्तांना अभिष्ट भोग अपेक्षित असतो, तर निष्काम भक्तांना मोक्षप्रद परमार्थिक ज्ञान हवे असते. म्हणून या दोन्ही गोष्टींची पूर्तता करणारी ती पूजा हाच त्या शब्दाचा समर्पक अर्थ आहे. वेदांमध्ये आणि लोकांमध्ये पूजा या शब्दाचा हा अर्थ विख्यात आहे. नित्य आणि नैमित्तिक कर्माचे पुण्यफल कालांतराने मिळते, पण काम्यकर्माचे अनुष्ठान यथाविधी करण्यात आले तर ते तत्काल फलद्रूप होते. पूजन हे नित्य नेमाने व पूर्ण श्रद्धेने करावयाचे सत्कर्म आहे. पूजनाने मनातील मल नाहीसा होतो, पापांचा क्षय होतो, वृत्ती धर्मानुगामी आणि सत्शील होते. पूजनाने आराध्य देवतेची प्रसन्नता लाभून पूजकांच्या सर्व शुभकामना पूर्ण होतात. भगवान शंकरांनी मास, पक्ष, तिथी, वार, नक्षत्र, पर्वकाळ आदी सर्व गोष्टींचा सम्यक विचार करून लोकोपकारार्थ विविध देवतांच्या उपासना प्रचलित केल्या आहेत. त्यानुसार त्या त्या मुहूर्तावर त्या त्या देवतांची भजन पूजनादी आराधना केल्याने उपासकाला अभिष्ट फलप्राप्ती होते. मुनिजन हो, याच मुद्द्याला अनुसरण मी देवतांच्या पूजनाविषयी आणि त्यांच्या पुण्यफलांविषयी थोडे विस्ताराने सांगणार आहे. ही माहिती लक्षपूर्वक ऐका. प्रत्येक महिन्यातील कृष्ण चतुर्थीस महागणपतीची पूजा केल्याने एका पक्षात म्हणजेच पंधरवड्यात घडलेल्या पापांचा नाश होतो. तिच्या पुण्यप्रभावाने 15 दिवस उत्तम भोग प्राप्त होतील एवढे पुण्यफल लाभते. चैत्रातील चतुर्थीस केलेली पूजा महिनाभराच्या गणेश पूजनाचे पुण्यफल देते. सूर्य सिंह राशीत असताना भाद्रपद मासात चतुर्थीस केलेली गणेश पूजा वर्षभराचे पाप नाहीसे करून मनोवांछित भोग प्रदान करते. श्रावण मासातील रविवारी हस्त नक्षत्रयुक्त सप्तमीस आणि माघ शुद्ध सप्तमीस सूर्यनारायणाचे पूजन केल्याने तेज आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. ज्येष्ठ आणि भाद्रपद मासातील बुधवारी श्रवण नक्षत्रयुक्त द्वादशीस आणि अन्य कोणत्याही द्वादशीस भगवान विष्णूंची पूजा केल्याने अभिष्ट संपत्ती प्राप्त होते. श्रावण मासात श्रीहरींची पूजा केल्याने इष्ट मनोरथ पूर्ण होतात.
आणि आरोग्य लाभते. 12 महिन्यात पूर्वोक्त 12 वस्तूंचे दान दिल्याने जेवढे पुण्यफल लाभते तेवढेच पुण्यफल एका द्वादशीत केलेल्या विष्णुपूजनाने प्राप्त होते. जो मनुष्य द्वादशीला श्रीहरींच्या 12 नामांनी 12 ब्राह्मणांची षोडशोपचारे पूजा करतो, त्यांना भोजन देतो, त्यांच्यावर भगवानांची नित्य कृपादृष्टी राहते. अशा प्रकारे विभिन्न मुहूर्तावर विभिन्न देवतांची पूजा करताना त्यांच्या 12 नामांनी विप्र पूजन केल्यास त्या त्या देवतांची प्रसन्नता लाभते. कर्क संक्रांतीयुक्त श्रावण मासात मृगशिरा नक्षत्र असताना नवमी तिथीस अंबिकेचे पूजन केल्याने तिच्या प्रसादाने सर्व मनःकामना पूर्ण होऊन इष्टभोग प्राप्त होतात. ऐश्वर्याची इच्छा असणाऱ्या मनुष्याने त्या दिवशी देवीची अवश्य पूजा करावी. आश्विन शुद्ध नवमीस भगवतीची मनोभावे पूजा केल्याने समस्त अभिष्ट फले प्राप्त होतात. त्याच मासात कृष्ण पक्षातील चतुर्दशीत रविवार आला आणि त्याबरोबर आद्रा व महाद्रा सूर्यसंक्रांतीयुक्त आद्रा असा नक्षत्रयोग आला तर त्या तिथीस केलेली शिवपूजा विशेष फलदायक असते. माघ कृष्ण चतुर्दशीस म्हणजेच महाशिवरात्रीस शिवपूजन केल्याने मनुष्याला दीर्घायुष्य आणि समस्त सिद्धी प्राप्त होतात. अपमृत्यू टळतो, त्याचे सर्वार्थाने कल्याण होते. ज्येष्ठ मासात महाद्रा नक्षत्रयुक्त चतुर्दशीस तसेच मार्गशीर्ष मासात आद्रा नक्षत्रयुक्त कोणत्याही तिथीस विभिन्न वस्तूपासून बनवलेल्या शिवमूर्तीची षोडशोपचारे पूजा केल्याने अगणित पुण्यलाभ होतो. भगवान शंकरांची पूजा, आराधना, भोग आणि मोक्ष या दोहोंची प्राप्ती करून देते. उपासनेच्या दृष्टीने कार्तिक मासाचे महत्त्व फार आहे. या महिन्यात प्रत्येक वारी आणि प्रत्येक तिथीला महादेवांचे पूजन करावे. विद्वान मनुष्याने या महिन्यात जप, तप, होम, हवन, दान आदी सर्व सत्कर्मे करावीत. ब्राह्मणांना बोलावून देवतांची षोडशोपचारांनी मंत्रोक्त पूजा करावी. ब्राह्मणांना भोजन द्यावे. संयम आणि शांतीचा अवलंब करून देवसेवेत तत्पर राहावे. कार्तिक मासात देवतांचे भजन पूजन केल्याने समस्त इष्टार्थ प्राप्त होतात. व्याधींचे निरसन होते. भूत ग्रहादिकांच्या पीडा दूर होतात. कार्तिकातील रविवारी सूर्यनारायणाची पूजा करून तेल आणि सुती वस्त्र दान दिल्याने कुष्ठादी व्याधींचे निवारण होते. ब्राह्मणांचा सन्मान करून त्यांना हिरडा, काळी मिरी, वस्त्र व काकडी दान दिल्याने क्षयरोग बरा होतो.
दीप आणि मोहरी यांच्या दानाने अपस्मारादी व्याधी दूर होतात. कृतिका नक्षत्रयुक्त सोमवारी शिवपूजन केल्याने पूजकांचे दारिद्र्य नष्ट होऊन त्याला सर्व प्रकारची संपत्ती प्राप्त होते. ग्रह, ग्रहसामग्री व भूमी दान केल्याने महान ऐश्वर्य प्राप्त होते. कृतिका नक्षत्रयुक्त मंगळवारी कार्तिक स्वामींचे पूजन केल्याने आणि दीप घंटादिक उपकरणे दान दिल्याने वाचासिद्धी प्राप्त होते. सर्व प्रकारची कार्ये सिद्ध होतात. कृतिका नक्षत्रयुक्त बुधवारी श्री विष्णूंचे पूजन केल्याने आणि दही भाताचे दान केल्याने उत्तम संतती प्राप्त होते. कृतिकायुक्त गुरुवारी ब्रह्मदेवांचे पूजन केल्याने आणि धन, सुवर्ण, मध, साजूक तूप दान केल्याने श्रेष्ठ वैभव प्राप्त होते. कृतिकायुक्त शुक्रवारी गणपतीची पूजा केल्याने आणि गंध, पुष्प, अन्न यांचे दान दिल्याने भोग्य वस्तूंची वृद्धी होते. या दिवशी सोने, चांदी यांचे दान दिल्याने वंध्येलाही उत्तम पुत्र होतो. कृतिकायुक्त शनिवारी दिक्पाल, दिग्गज, नाग, सेतुपालक, त्रिनेत्रधारी रुद्र, पापहारक विष्णू, ज्ञानदायक ब्रह्मदेव, धन्वंतरी आणि दोन्ही अश्विनी कुमार यांचे पूजन केल्याने रोग, अपमृत्यू आणि व्याधींचे तत्काळ निवारण होते. या दिवशी मीठ, लोखंडी वस्तू, तेल, उडीद, गंध, तेल, फळे, जल, घृतादी द्रवपदार्थ, सुवर्ण, मोती यांचे दान दिल्याने स्वर्गप्राप्ती होते. मिठादी वस्तू एक शेर या प्रमाणात आणि सुवर्ण एक पल 4 कर्ष इतके वजन या प्रमाणात दान द्यावे. धनुसंक्रांतीयुक्त पौष मासात प्रभातसमयी शिवादी समस्त देवतांचे पूजन केल्याने सर्व इष्टकामना पूर्ण होतात. या पूजनामध्ये मार्गशीर्ष मासात उत्पन्न झालेल्या तांदळाचा नैवेद्य सर्वोत्तम मानला जातो. पौष मासात नानाविध पक्वान्नांच्या नैवेद्यास विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्षात केवळ अन्नदानानेच सर्व मनोरथ पूर्ण होतात. या महिन्यात अन्नदान करणाऱ्या मनुष्याची सर्व पापे नष्ट होतात. त्याला आयुष्य, आरोग्य, वेदांचे सम्यक ज्ञान, वेदांताचे ज्ञान, सर्व उत्तम अनुष्ठानाचे ज्ञान, अनुष्ठानाचे पुण्यफल, सर्व उत्तम अनुष्ठानांचे पुण्यफल, इहपरलोकी दिव्य सुखोपभोग आणि मोक्ष या गोष्टी अनायासे प्राप्त होतात. ज्या मनुष्याला आपल्या इष्ट इच्छा पूर्ण व्हाव्यात असे वाटते त्याने मार्गशीर्ष मासात कमीत कमी 3 दिवस प्रभातसमयी आपल्या इष्टदेवतांचे पूजन करावे. पौष मासातही पूजनरूपी सत्कर्म नित्य करत राहावे. ब्राह्मणाने पौषात महिनाभर व्रतस्थ राहावे, उपवास करावे. प्रातःकाळापासून माध्यान्ह होईपर्यंत गायत्री मंत्राचा जप करावा. त्यानंतर रात्री झोपेपर्यंत पंचाक्षर आदी मंत्रांचा जप करावा. या उपासनेने त्या ब्राह्मणाला दिव्य ज्ञान प्राप्त होते. त्याला देहपतनानंतर मोक्ष मिळतो. अन्य वर्णाच्या स्त्री पुरुषांनी माघ मासात त्रिकाळ स्नान करून पंचाक्षरी मंत्राचा अखंड जप करावा. त्यायोगे त्यांना विशुद्ध ज्ञान प्राप्त होते. माघ मासात इष्ट मंत्रांचा जप केल्याने महापातकांचा नाश होतो. स्थावर जंगमात्मक संपूर्ण विश्व बिंदू नाद स्वरूप आहे. बिंदू हा शक्तिस्वरूप आहे आणि नाद हा शिवस्वरूप आहे. अशा प्रकारे हे संपूर्ण विश्व शिवशक्ती स्वरूप आहे. नाद हा बिंदूचा आणि बिंदू हा जगाचा आधार आहे. म्हणजेच नाद आणि बिंदू हे दोघेही विश्वाचा आधार आहेत. शिव आणि शक्ती एकरूप होणे यालाच शिवशक्ती समावेशन असे म्हणतात. सृष्टीच्या आरंभी शिव आणि शक्ती एकरूप झाल्यामुळे विश्व आकारास आले. शिवलिंग हे बिंदू आणि नाद या दोघांचे संयुक्त प्रतिकरूप आहे. म्हणून लिंगाची पूजा ही शिव आणि शक्ती यांची एकत्रित पूजा होय. शिव हा जगाचा पिता आहे आणि पार्वती ही जगाची माता आहे. या माता पित्यांची लिंग स्वरूपात पूजा केल्याने परमानंदाची प्राप्ती होते. परमानंदाचे दुसरे नाव मोक्ष आहे. म्हणून ज्या कोणाला जन्मशृंखलेतून सुटका व्हावी असे वाटते त्याने विशेषत्वाने शिवलिंगाची पूजा करावी. जो मनुष्य आपल्या मातापित्यांची सेवा करतो त्यांच्यावर त्यांचे जन्मदाते नित्य प्रसन्न असतात. शिवपार्वती हे दोघे जगाचे मायबाप आहेत. लिंगपूजनाने त्यांची नित्य आराधना केल्याने ते परमसंतुष्ट होऊन उपासकाला आपले आंतरिक ऐश्वर प्रदान करतात. मुनिजन हो, शिव हा पुरुष आहे, शक्ती ही प्रकृती आहे. पुरुष हा प्रकृतीचा जनक असल्यामुळे त्याला आदिगर्भ म्हणतात. प्रकृतीशी पुरुषाचा संयोग होतो तोच तिचा प्रथम जन्म म्हटला जातो. या अव्यक्त प्रकृतीतून महत्तत्वादिकांच्या क्रमाने संपूर्ण विश्वाचे प्रकट होणे हा प्रकृतीचा दुसरा जन्म होय. जीवाला पुरुषामुळे जन्म आणि मृत्यू प्राप्त होतो. मायेने तोच जीव मग दुसऱ्या स्वरूपात प्रकट होतो. हा त्याचा अन्य जन्म म्हटला जातो. जीवाला जन्मताच प्राप्त झालेले शरीर हे सहा भावविकारांनी युक्त असते.
जन्म घेतल्यानंतर तो विभिन्न पाशांमध्ये अडकून पडतो. या पाशातून सुटण्यासाठी तो जेवढा प्रयत्न करतो तेवढा अधिकाधिक गुरफटत जातो. कोणतेही साधन त्याला जन्म मृत्यूरूपी चक्रातून मुक्त करू शकत नाही. केवळ शिवजींच्या अनुग्रहानेच जीवाला महामायेचा प्रसाद प्राप्त होतो आणि तो निवृत्ती मार्गावर अर्थात मोक्षपथावर वाटचाल करू लागतो. म्हणून ज्या कोणाला जन्म मृत्यूरूपी संसार चक्रातून आपली सुटका व्हावी असे वाटते त्याने शिवजींना शरण जावे आणि शिवलिंगाचे नित्य श्रद्धेने पूजन करावे. गाईचे दूध, गाईचे दही, गाईचे तूप, मध आणि साखर यांचे मिश्रण करून पंचामृत तयार करावे. या पंचामृताने शिवलिंगाला स्नान घालावे व अभिषेक करावा. गाईचे दूध, दही व तूप यांचा वापर करून तयार केलेला नैवेद्य प्रणवाचा उच्चार करून भगवान शंकरांना अर्पण करावा. अशा प्रकारे शिवप्रभूंचे रविवारी पंचामृतयुक्त पूजन केल्याने मनुष्य मोक्षाचा अधिकारी होतो. प्रणवाला ध्वनिलिंग म्हणतात. स्वयंभूलिंग नादस्वरूप असल्याने त्याला नादलिंग म्हणतात. ते बिंदुस्वरूप असल्याने त्यास बिंदुलिंग असेही म्हणतात. अचल रूपाने प्रतिष्ठित असलेले शिवलिंग मकार स्वरूप असल्याने त्यास मकारलिंग म्हणतात. चरलिंग उकार स्वरूप असल्याने त्यास उकारलिंग म्हणतात. गुरुचे शरीर हे अकार स्वरूप असते, त्यास अकारलिंग म्हणतात. अशा प्रकारे लिंगाचे ध्वनी, नाद, बिंदू, अकार, उकार आणि मकार स्वरूपात 6 प्रकार आहेत. या सहाही लिंगांची भक्तिभावाने नित्यपूजा केल्याने साधक जीवनमुक्त होतो. मुनीश्वरांनो, जो मनुष्य या अध्यायाचे लक्षपूर्वक श्रवण पठण करतो त्याची शिवभक्ती दृढ होते. अध्याय 16वा समाप्त. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.